अभिनय विश्वातून मनाचा ठाव घेणारी एक अतिशय दुःखद बातमी समोर येत आहे. सुप्रसिद्ध ज्येष्ठ मराठी अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचे दुःखद निधन झाले आहे. वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी त्यांनी या जगाचा निरोप घेतला आहे. या घटनेमुळे मराठी प्रेक्षकांना फारच मोठा धक्का बसला आहे. सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री तेजस्विनी पंडित ही ज्योती चांदेकर यांची लेक असून तेजस्विनी सध्या खूप मोठ्या दुःखात आहे. ज्योती चांदेकर यांनी तब्बल तीनहून अधिक दशकं अभिनय विश्वात काम केलं आहे. गेला आठवडाभर त्या आजारी होत्या. स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेमध्ये पूर्णा आजी ही त्यांची अखेरची भूमिका ठरली. पुणे येथील एका खाजगी रुग्णालयात त्यांची प्राणज्योत मावळली. उद्या सकाळी अकरा वाजता त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. ज्योतिजी यांना तेजस्विनी आणि पौर्णिमा अशा दोन मुली. ज्योती चांदेकर यांच्या पतीच्या निधनानंतर त्यांनी आपल्या दोन्ही मुलींना एकटीने वाढवले. त्यांच्या निधनामुळे सिनेसृष्टीत दुःख व्यक्त केले जात आहे. ज्योती चांदेकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.